नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे बदल्यांच्या बाबतीत. तर स राज्यातील कर्मचाऱ्यांच्या आंतरजिल्हा बदल्याबाबत ग्रामविकास विभागाकडून महत्त्वपूर्ण Shasan nirnay निर्गमित झालेला आहे. तर चार जानेवारी रोजीचा हा Shasan nirnay आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि बऱ्याच कर्मचारी बांधवांना हा व्हिडिओ कामात येऊ शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील जिल्हा परिषदमधील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या आंतरजिल्हा बदल्यांबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकानुसार राज्यातील जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याबाबत सुधारित धोरण ग्रामविकास विभागाच्या तेवीस मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार विहित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार आंतरजिल्हा बदल्यांची प्रक्रिया ही Vinsys I T service private limited या संस्थेकडून पूर्ण करण्यात आलेली आहे. सदर बदली झालेल्या प्राथमिक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येऊन संबंधित जिल्हा परिषदांकडे पाठवण्यात आलेल्या आहेत. बदली प्रक्रिया राबवताना विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित महत्त्वाचे असून त्यात खंड पडू नये याकरिता शालेय शिक्षण विभागाकडून पवित्र पोर्टल शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्याबाबतचा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी घेण्याचे निर्देश राज्याचे उपसचिव पो दे देशमुख यांच्याकडून देण्यात आलेले आहे. या संदर्भातील ग्रामविकास विभागाकडून चार जानेवारी दोन हजार रोजी निर्गमित करण्यात आलेल्या सविस्तर शासन परिपत्रक आहे, जे मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही ते वाचू शकता. मित्र हो, काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर बंधूंनो, ही बातमी महत्त्वपूर्ण वाटली असेल तर please like, share and subscribe करा. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र, thank you.